अकोले शहराजवळील शेकईवाडी परिसरात शनिवारी 1 जूनला प्रवरा नदीपात्रात 35 ते 40 वर्ष वयाच्या व्यक्तीचा बेवारस मृतदेह आढळून आला होता. अनेक दिवसांपासून मृतदेह पाण्यात असल्यानं कुजलेल्या अवस्थेत असल्याने मृतदेहाची ओळख अद्याप पटली नाहीये. अकोले पोलीस ठाण्यात पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून ओळख पटवण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत. मृत व्यक्तीचे वय अंदाजे 35 ते 40 वर्ष, मध्यम बांधा, रंगाने सावळा, चेहरा गोल, केस काळे, दाढी बारीक वाढलेली अशी असून उंची अंदाजे 5 फूट 5 इंच इतकी आहे. तर मृत व्यक्तीने अंगात काळ्या रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट घातलेली होती. तसेच उजव्या हाताच्या अंगठ्याजवळ ओम असे गोंधन गोंदलेले आहे. अशा वर्णनाची व्यक्ती कुणाच्या ओळखीची असल्यास तात्काळ अकोले पोलिसांना संपर्क करा, असं आवाहन अकोले पोलिसांनी केलंय.